नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर चला म्हटलं आज ब्लॉगला सुरू करते. आज करायचे आपल्याला तांदळाचे पापड. तर ते गहू तांदूळचे पापड म्हणता ना, ते पापड करायचे. त्यासाठी मी तांदूळ घेतलेले आहेत. हे आपले राशनचेच तांदूळ आहेत. याचे पापड खूप छान होतात. तर म्हटलं चला दाखवते आता. हे मी घेतले आहेत 2 किलो तांदूळ, म्हणजे आपले शेरभर, आणि मापाने शेरभर घेतले आणि वजनाने 2 किलो येते. तर चला मी आता त्यांना स्वच्छ धुवून घेते. 2 दिवस पाण्यात ठेवते. रोज पाणी बदलवायचं त्याचं आणि तिसऱ्या दिवशी काढून मग सुकवायला घ्यायचं आहे. तर चला मी आता पाणी टाकून घेते, मस्त धुवून टाकते. तर बघा आता मस्त पाणी टाकून धुवून घेते आणि 2 दिवस पाण्यात ठेवते आणि तिसऱ्या दिवशी काढून घेते. आणि तिसऱ्या दिवशी चांगलं म्हणजे कोवळ्या उन्हात वाळवावं लागतं ते. तर त्यासाठी मी आता बघा छानसे असे तांदूळ धुवून घेते. घाण असतात ते राशनचे तांदूळ, म्हणजे खूप असे काळपट असताना, त्यासाठी त्यांना चांगलं स्वच्छ धुवून घ्यावं लागतं. तर आपले पापड खूप छान असे निथळ पापड येतात. तर बघा मी आता धुवून घेते. तर बघा किती छान झाले आपले तांदूळ. तर 3 दिवस मी आता तांदूळ झाकून ठेवते, म्हणजे 2 दिवस तांदूळ झाकून ठेवते. आज टाकले, उद्या लगेच तांदूळाचं पाणी काढून घ्यायचं आहे. परत स्वच्छ पाणी टाकायचं स्वच्छ धुवून आणि परत तिसऱ्या दिवशी मग काढून घ्यायचं आहे. चला तर मी आता ठेवून देते. तर तांदूळला बघा आज तिसरा दिवस आहे. तांदूळ उपसून घेतले मी आत्ताच आणि टाकून घेतले कवळ्या उन्हात, असं सुकू देते त्यांना. तर बघा आपलं तांदूळ आता तांदूळांना आज आपल्या तिसरा दिवस आहे. तर आज मस्त सुकाट टाकले मी त्यांना, कवळ्या उन्हातच टाकून दिले. म्हटलं उद्या मुलांना सुट्टी, उद्या करून घेईन. तर चला आता सणाचं आवरणं चालू आहे. तर गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला बरंच स्वयंपाक चालू आहे, धावपळ धावपळ पूर्ण आवरणाचं चालू आहे, त्यामुळे स्वयंपाक. तर बघा आपण पातेल्यात तेल टाकून घेऊ. दोन मग्गा, तीन मग्गा, हा चार मग्गा आपला. बघा हे 5 माप टाकून घेतलेले आपण. आपण 5 माप झारी टाकून घेतलेले.
तर बघा, आपण आता बाकीचं पाणी काढून घेऊ. दोन जारी पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपला साबुदाणा आहे ना, टाकून देते. त्याला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे थोडा. आपले साहित्य आहे ओवा, बडीशेप, जिरं, काही थोडा फुल सोडा आहे. आणि आपण ही एक पुडी
बंद चालू केलं.
आपलं दोन शरद असल्यामुळे कसं खारं होऊन जाईल, त्याच्याकरता ही अर्धी टाकते. बस, बाकीचे उरून ठेवले. खारं लागतं मग पापड जास्त. आपण दीड पुडी टाकून घेतलेली आणि काही फुल सोडा टाकला आणि थोडं साहित्य टाकून घेतलं. दाखव. हे आपलं 2 किलो पीठ आहे. त्याच्यामध्ये आपण हे अर्धा किलो हे टाकून घेणार आहे. म्हणजे मी सपाट शेर गहू टाकून घेतलेले आहे. त्याचं आपलं हे 1.5 शेर पीठ आलेलं आहे.
अर्धा किलो हे नाही, मैदा.
आणि हे अर्धा किलोचं पाकिट आहे. आपण हे मैदा आहे अर्धा किलोचा, तर आपण हा गाळून घेणार आहे.
मैदा म्हणलं.
असं काही खराब वगैरे राहिला किती दिवसाचं पॅकिंग, त्यासाठी गाळून घ्यायचं आहे. काहीच नाही त्याच्यामध्ये, पण म्हटलं चला गाळून घेऊ आपण. तर हे बघा, मस्त टाक गेलो.
म्हणजे आता आपलं 2 शेर पीठ येईन. हे बघा, हे शेरभर आणि हे शेरभर, हे असे 2 शेर पीठ येईन ते आता आपलं. म्हणजे पिठाचं वजन कसं हलकं असतं आणि मापाने जर घेतलं ना तर जास्त बसतं. तर शेर शेरचं पीठ आहे ते 2 शेर पीठ आहे. तर चला आता आपण पीठ टाकून घेऊ. तर मी आता पीठ टाकून देते त्याच्यामध्ये. शिजू देणार आहे चांगलं, 10 मिनटं शिजू द्यायचं आहे. वरती असं टोचा पाडून द्यायचा आहे, म्हणजे कसं असं ठोकल्याने पाणी घुसतं आपलं आणि खूप छान शिजतं. हे आता झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि मस्त आपले पापड होत आहे, मस्त जाळ चालू आहे, शिजतंय आपलं पीठ. आणि याला आहे ना गहू तांदूळचे पापड म्हणता. आपण पहिले गहू वापरायचे, आता गहू काही वापरत नाही कोणी, रेडीमेड मैदा घेऊन येता. खिचे पापड म्हणता नाही का ते पापड आहेत ते, खूप छान लागता, मस्त फुलता आणि तळून पण खूप छान लागतात ते, भाजून सुद्धा भारी लागतात. तर म्हटलं चला हे करते तर तुम्हाला दाखवते. तर बघा आता आपण मस्त घेरून घेऊ थोड्या वेळाने, होतंय आपलं पीठ. बघा गच्चीवरती किती छान वातावरण आहे सकाळी सकाळी, सूर्यनारायण निघतोय, भारी वाटतंय गच्चीवरती, असं थंडगार, चिमण्यांचा आवाज, खूप छान वाटतंय <laughs> वातावरण आहे भारी. तर मस्त चला तुम्हाला दाखवू म्हटलं. तर आता चल पीठ घे.
पाणी जास्त आहे.
तर बघा आता मस्त घेरून घेऊ आपण.
पाणी जास्त होऊन गेलं.
काय रे, काय बरं
बस होईल. हे आता मला टाका, आता थोडं आहे का?
बरं.
बंद कर व्हिडिओ आता.
बरोबर नाही करताय तुम्ही, या चुल्यावर आहे ना, बरोबर नाही जमत, तो मोठाच बरोबर. जे आपण पाणी काढून घेतलेलं होतं ना, ते लागतं लागतं टाकून घ्यायचं.
थांब ना ग. पाणी झालं की जास्त जमिनी जात म्हणून करते का?
दाखव. पॅक पकड रे,
धरायला लावतो का तुम्हाला?
जाऊ दर का थोडं,
धर ग थोडं.
धर थोडं चांगलं घेरू दे मला. असं चवडा हात लावून घेर धरत जा ना, म्हणजे कसं एकाच ठिकाणी जोर पडतो.
थोडंसं सर्व असू दे.
दादू खाली ठेव बरं पेपरवर.
तू धर मम्मा, तू धर.
तर बघा मस्त असं वाफवलं. तर आता आपण गोळा काढून घेऊ. तर चला मी गोळा काढून घेते. तर हे बघा गोळा काढून घेतला आणि आता मस्त आपण लाट्या करून दाबून घेऊ. तर बघा अशा मस्त लाट्या करावं लागतं. नुसतं तोडला गोळा, फक्त कॅरी बॅगमध्ये हलवायचं. बघा असे गोळे गोळे करायचे मोठे मोठे. आमचं दादू मी मस्त पटापट पापड दाबून घेतो आम्ही. बघा आता बरेचसे कागद जमा झाले, आता मी टाकून देणार आहे. बघा किती पापड दाबले गेले आपले, भरपूर पापड दाबले गेले. तर बघा किती छान. हे बघा साडींवर बी टाकून घेतले, पण ऊन नाही आहे आज थोडं. तर बघा मस्त टाकून घेतलेले. बघा किती छान पापड झाले आपले, एवढे पापड झाले. तर मस्त पापड जमलेले आहेत आपले. बघा कालच पापड करून घेतले, किती छान झालेले आहेत, बारीक पापड झाले मस्त आपले, गहू तांदूळचे पापड आहेत. तर बघा तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत. मस्त तळून बघू आपण आता. तर बघा डब्बलचे फुलत आहे ते पापड, थोडे ओले असल्यामुळे तरी बघा किती छान झाले आपले पापड. बघा खूप छान झाले, मस्त असे फुलत आहे, डब्बलचे झाले.
तर बघा आता हा केवढा आहे तर दाखव. तर बघा एवढे भारी होत आहे. तर बघा मस्त होत आहे.
बघा हे पापड. हा.
कुठं काढणार पडतात त्यांची. तर बघा किती भारी होत आहे आपले पापड.
हम्म. हम्म.
बघा मस्त झालेले आहे.
हम्म. हम्म.
तर अशा पद्धतीने केले ना तर खूप छान होतात आपले पापड. बघितले ना तुम्ही, कढईमध्ये सुद्धा मात नाही, एवढे छान झाले. तर खायला पण एवढे भारी लागतात, ते खूपच छान लागतात खायला पण. तर चला दाखव. तर बघा किती छान झालेले आहे. तर 3 पापड तळून पाहिले मी तरी बघा केवढे ताट भरून गेला, मस्त झाले.
हो हो.
हे पहा खूप छान झालेले आहे आणि बघू शकता तुम्ही. तर भारी आपले पापड. हो बघा मस्त झालेले आहेत आपले पापड आणि खायला पण खूप छान लागतात. एवढी भारी चव असते त्याच्यामध्ये, सगळं टाकलेलं असं ओवा जिरं बडीशेप त्यामुळे, आणि मस्त फुलतात. छोटे छोटे असताना सुद्धा किती भारी फुलले ते. तर बघू शकता तुम्ही. चला आमचे तांदूळचे पापड कसे वाटले तुम्हाला? आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर बघा किती छान झालेले आहेत आणि खायला तर इतके भारी आहेत ना, एवढे नरम झालेले. तुम्हाला दाखवते मी बघा, तेव्हा चुरा झाला, इतका नरम पापड आलेला आहे. तर आपले बघा 3 किलो पिठाचे, 3 किलो सगळं साहित्य.
पापड वरतून खाली.